प्रवास होता ताम्हिणी घाटातला. रस्त्याला पूर्ण शुकशुकाट आणि त्यात भीतीचे वातावरण आणि अचानक.
सर्वजण श्री स्वामी समर्थ. तर मी सुप्रिया, Supriya Shitole नावाने आपलं चॅनल आहे, तर माझ्या चॅनलवरती सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर ट्रिपला जायचा प्लॅन झालेला आहे आणि थोड्याशा आठवणी साठवून ठेवण्यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात येत आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. खूप छान कोकणातले ट्रिपचा प्लॅन केलेला आहे आम्ही. वन डेज ट्रिप आहे, पण कसं जाणार आहे ते पूर्ण तुम्हाला डिटेल्समध्ये जसं पुढं पुढं मी सांगत जाणार आहे. तर एक महिना झालं प्लॅन चालू आहे. थोड्याशा जमा होतात, थोड्याशा सुटत आहेत, कारण मैत्रिणींना दाबून पकडून धरणं खूप कठीण असतं. चलात मग. आणि अजून दोन दिवस आहेत, पण म्हटलं एक एक तयारी करून घ्यावी. परीची पॅकिंगची तयारी चालू आहे.
पडलं पडलं कपडे.
ये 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 हाय हाय. तर आहे ना, ट्रिपसाठी आम्ही चौदा फ्रेंड्स आहेत आणि फ्रेंड्स बनवण्यासाठी वयाचं बंधन नसतं, मुख्य पॉईंट. आणि सगळ्यांच्यात मिळून लहान मुलं आठ ते नऊ जण, नऊ लहान मुलं आहेत, म्हणजे टप्प्यानुसार वयोमानानुसार. तर छान अशी बक बस पण बुक झालेली आहे आणि खूप छान असा प्लॅन केलेला आहे, पण आता सक्सेस कसा होतोय सांगता येणार नाही, त्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. छान अशी शॉपिंग पण झालेली आहे आणि प्रत्येक वेळेस जायचं म्हटलं की थोडी तरी शॉपिंग झालीच पाहिजे नाही. अजून पार्लरचं ते बरंचसं काम राहिलेलं आहे. ॲब्रोज करायचे आहेत, खूप वाढलेले आहेत, पाहू शकताय. हेअर कट पण करायचं आहे आणि मॅडमची परीक्षा चालू आहे, त्याच्यामुळे खूप डिफिकल्ट होऊन जाते सगळंच.
माझा पेपर चालू.
One day one day return. चला मग आजच बॅग पॅक करून कशासाठी ठेवायची, कारण रोज काही ना काही नवीन प्लॅन ठरलेले असतात, त्याच्यामुळे. चलो चलो हुई.
चलो.
आहे अंगारकी चतुर्थी आणि अंगारकी चतुर्थीच्या लेट का होईना पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि खरं म्हणता आहे ना, मी खूप वर्षानंतरनं चतुर्थी धरलेली आहे. एक वेळेस माझ्याकडून चतुर्थी मोडली गेली होती, त्याच्यामुळे चतुर्थी माझ्याकडून धरली जात नव्हती. आमच्या वहिनींमुळे आग्रहाखातीर, म्हणजे कसं असतं, जाऊ दे नाही सांगत, आमच्या वहिनींसाठी धरली. आणि छान छान असे कानातले वगैरे घेतलेले आहेत. आणि खरं आहे ना, साडी घालून जायचा प्लॅन माझा होता आणि तो बहुतेक मी फ्लॉप करेल, म्हणजे रिमूव्ह करून टाकेल तो प्लॅन. त्यासाठी मस्त मस्त कानातले घेतले होते, जे अगोदरचेच आहे पण ते पॅकिंगमध्ये घेतले होते. आणि जीन्स घालायचे म्हटले की रिंग्स आहेत वन पीसवरती, छोटे छोटे बिट्स घेतले होते आणि मेकअपचं सामान. तर सर्व पॅकिंग.
कसं आहे बघा गाईज.
आणि उपवासामुळे आहे ना खूप म्हणजे खूप भूक लागलेली आहे. वॉच चलो आता पॅकिंग करूयात. छोटीच बॅग घेतली, वन डे ट्रिप आहे तरी पण तीन ते चार ड्रेस त्याच्यासाठी लागणार आहेत, त्याच्यामुळे पॅकिंग करून घेतो. आणि परी आणि मीच जाणार आहे, सचिन येणार नाही, आता लेडीजची ट्रिप आहे आणि त्यांना टाईम पण नाही आहे. मग पुढे पुढे समजेल ट्रिपमध्ये कोण कोण येणार आहे. मस्त एन्जॉय आणि धमाल असणार आहे.
आत्ता वाजलेले आहेत अकरा. परी आणि मी रेडी झालेलो आहोत. रात्रीचे अकरा वाजलेत. आता स्वामींना अग- आ- दिवाबत्ती करायची आणि काय करायचं परी मग?
बस आले की जायचं.
हम्म. बस अर्ध्या तासात येईलच. साहेबांचं झोपायचं काम चाललंय, आराम. तिथं का झोपलेत? हम्म?
हम्म?
तिथं का झोपलेत?
आता तुम्ही जाणार आहे म्हणलं.
हम्म.
गाईज, तुम्हाला सांगतो, एका दिवसाची ट्रिप आहे पण केवढ्या बॅग्स आहेत बघा.
हम्म. हम्म. आणि आपली गावाकडची पद्धत पिशवी.
करू का गाडीवाल्याला फोन?
काय म्हटले?
गाडीवाल्याला फोन करू.
हा करा.
अजून
स्वामींना प्रार्थना करूया सगळ्यांना सुखरूप आणा म्हणून. दिवाबत्ती करते आत्ता. हरिओम. पैसे दिलेले
कॅन्सल.
वाया जाते.
हा पैसे व्हायला जातील. तर असा ड्रेस घातलेला आहे आणि जर्किंग वगैरे घालून फुल पॅक व्हायचंय, टेन्शन नाहीये कारण खूप थंडी आहे.
हे गाईज, माझं फुल लुक आहे.
याहू, बस आलेली आहे.
गाईज, आपली बस आलेली आहे. चल, मी तुम्हाला खाली जाऊन दाखवते.
हम्म.
ठीक आहे.
हम्म.
आपली बस, आपली बस आली, आपली बस. पप्पा, साईड प्लीज. आपली बस हे ट्रॅव्हल्स.
पूर्ण पॅक झालेलो आहेत आणि कुठं का जाईना महाकालचा हा दुपट्टा माझ्याकडे असतो.
भगवा कलर.
भगवा, आपला भगवा.
Yes, let's go for trip.
Konkan.
Yeah.
तर आहे ना, इथून अडीचशे किलोमीटरचा प्रवास आहे आणि जेणेकरून आम्हाला आहे ना सहा ते सात तास तरी लागणार आहे. त्याच्यामुळे सकाळचं सूर्य पाहण्यासाठी आमचा आग्रह आहे की आम्हाला कोकणात जायचे. तर बघूयात मग, चलो.
तुम्ही खूप एन्जॉय करणार आहे, त्यामुळे ब्लॉग लास्टपर्यंत बघायला विसरू नका. Stick, hockey stick.
हे घेऊन जायचं. पूर्ण लेडीज आहेत, फक्त ड्रायव्हर आणि एक दादा आहेत आमच्यासोबत, त्याच्यामुळे काही आणि आपण पण काही कमी नसतो, त्यामुळे घाबरायचं नाही कुणाला, सामोरे जायचं.
बल्ला. डोकं उडवायचं
सामोरे ते पण छातीत दिमाग.
डोक्याने.
चला, स्वामींच्या कृपेने आपल्याला काही आडवं येणार नाही, कुठलाच त्रास होणार नाहीये. ते आहेत आपल्या पाठीशी.
We
प्रज्वल हाय कर. हाय.
शेजारी बाजारी.
ए हाय करा सगळे. मावशी हाय करा.
अरे
हाय. हा.
कुठे? हा, पर कोपऱ्यात गेली होय तू. हा, बॉडी गार्ड आहे मी आता उद्याच्या दिवस.
तर हे आमचं ग्रामदैवत आहे. आम्ही केव्हाही ट्रिपला जाताना आमच्या ग्रामदैवताचं दर्शन करून तेथे जाऊन त्यांच्या पायरीला नारळ फोडून नंतरच आम्ही प्रवासाला सुरुवात करत असतो. तर आमच्या गावात आहे ना नागेश्वराचं हे देवस्थान आहे, महादेव शंकरांचं हे मंदिर आहे. तर तिथून आपण प्रवासाला सुरुवात करूयात. अगोदर जाऊन छान असं दादा खाली उतरल्याच्या नंतर मग आम्ही प्रथम श्रीफळ फोडले.
नाही नाही, पाणी टाकत नाही तिथे.
आणि ही जी प्रथा आहे ती म्हणजे आमची चालूच असते.
कुठला का? बस का? ए आयुष कर.
म्हणजे ज्यावेळेस आम्ही ट्रिपला येतो त्यावेळेस देवाला साकडं घालून जातो की येता घरी येतोपर्यंत सर्वांना सुखरूप घरी घेऊन यात म्हणून. आणि मस्तपैकी दोन तासाचा एन्जॉय, सर्वांनी फुल धमाल केली, फुल डान्स वगैरे झाले आणि मस्त सर्वांनी ताणून दिलेले आहे, सर्वजण झोपलेले आहेत. पण आत्ता आहे ना ॲक्च्युली वाजलेले आहेत पहाटेचे साडेचार. मम्मी पण माझ्यासोबत जागीच होती. मम्मीला म्हटलं की तू झोप, तुला पित्ताचा त्रास होईल म्हणून. आणि माझ्या एक दोन फ्रेंड्स पण जाग्या होत्या. पण आत्ता सर्वांनी मस्तपैकी ताणून दिलेले आहे. तर आम्ही दिवेआगर बीचला चाललेलो आहोत आणि हा बीच आमचा एन्जॉय करायचा सेकंड टाईम होता. पण जवळ जवळ म्हटलं तर आम्हाला तो बीच म्हणजे एकदम सेफली वाटला. त्याच्यामुळं म्हटलं आपण या ठिकाणी एकदा व्हिजिट करून येऊयात. आणि फॅमिली म्हणजे फॅमिलीसोबत म्हणजे हजबंड वगैरे असले तर एक वेगळं पडतं, पण सर्व महिला घेऊन जायचं म्हटलं ना थोडंसं म्हणजे भीती वाटते. त्याच्यामुळं म्हटलं आपल्याला ज्या ठिकाणी माहिती आहे आपण त्या ठिकाणी जावं. तर रात्री आम्ही सव्वा बाराला निघालो होतो आणि सात वाजता आम्ही बीचवरती पोहोचलो. छान असा बीचचा व्ह्यू थोडासा दोघी तिघींनी मिळून पाहिला आणि नंतर परत बसमध्ये बसलो. जवळच एक रूम घेतली आम्ही आणि दिवसभरासाठी फक्त आम्हाला चेंजिंगसाठी आम्हाला रूम पाहिजे होती, त्याच्यामुळे आम्ही एकच हॉल मोठा बुक केला. आणि आम्ही आहे ना चौदा पंधरा जणी बोललो होतो, पण आम्ही सत्तावीस जणं झालो, लहान मोठ्यांसोबत एवढे सत्तावीस जणं झालेलो होतो. पण छान अशी धमाल आली. आणि कुठेतरी बाहेर जायचं म्हटलं ना प्रत्येकाने प्रत्येकाला समजून घेणं हे खूप गरजेचं असतं. आणि आमच्या ट्रिपमध्ये आहे ना सर्वांनीच एकदम खूप छान प्रकारे एकमेकाला समजून घेतलं. जागेच्याबद्दल असू द्या, प्रवासात असं म्हणजे चिडचिड वगैरे बिलकुलही नाही. आणि आम्हाला फक्त बीच एन्जॉय करायचा होता आणि तिथूनच जवळ एक गणपती बाप्पाचं मंदिर होतं, आम्ही तिथं पण जाणार होतो. पण सगळ्यात प्यारी ही कॅटी आम्हाला दिसल्या. तर परीला आणि मला खरंच ॲनिमल्स खूप आवडतात. तर हा फक्त आहे ना फोटोशूटसाठीचा लुक आहे. आणि फोटोशूट झाल्याच्यानंतर परत ज्यावेळेस आम्ही भिजणार आहोत त्यावेळेस लू म्हणजे कॉस्ट्युम्स वगैरे आम्ही चेंज करणारच आहोत. आत्ता फक्त राईड वगैरे आम्हाला करायचे आहेत, मस्त मस्त फोटो काढायचे आहेत.
पण बाहेरचा बाजूचा आवाज येत होता, त्याच्यामुळे आहे ना मी माझा व्हॉईस नंतर एक्स्ट्राचा टाकलेला आहे. म्हटलं अगोदर ब्रेकफास्ट वगैरे कोणाला काही घ्यायचं असेल तर, पण सर्वांनी चहाच घेतला, बाकीचं कोणीच काही खाण्यात इंटरेस्टेड नव्हतं का. तर सगळ्यांना बीचचा एन्जॉय घ्यायचा होता अगोदर. चहा घेतल्याच्या नंतरनं मस्तपैकी चलात म्हटलं. आणि सकाळी सकाळी पाणी भरपूर लांब होतं, त्यामुळे आम्हाला बरंचसं चालावं लागलं. आणि दरवेळेस आम्ही दापोलीला जात होतो, त्या बीचचं पाणी आहे ना दुपारच्या टायमिंगपर्यंत थोडंसं अलीकडे येतं, पण म्हणजे मला या बीचवरती असं एवढं असा फरक जाणवला नाही की ते जास्त अलीकडे वगैरे आले पाणी. ते वातावरणानुसार असेल का. तर आम्ही दरवेळेस उन्हाळ्याच्या टायमिंगमध्ये जात असतो बीचला आणि यावेळेस लवकर गेलेलो आहोत. तर सर्वात प्रिय ठिकाण म्हटलं ना माझं, तर मला बीचवर एन्जॉय करायला खूप आवडतं. आणि स्टार्टिंगला मी पाण्याला खूप घाबरायचे, पण ॲटोमॅटिकली म्हणजे माझी भीती भीती आहे मला, पण बीचवरती गेल्यावरती भीती कुठे जाते हे समजत नाही. ॲक्च्युली काय होतं, फर्स्ट टाईमच आम्ही ही राईड एन्जॉय करणार होतो, तर आपल्याला अंदाज नसतो की कसं चढायचं वगैरे. तर ते सर्वांना हेल्प तर करत होते, थोडंसं डिफिकल्ट जात होतं. तर सोनलची सिच्युएशन पाहून एका वहिनीने तर कॅन्सल झाल्या, बोलल्या मला नाही करायची राईड, मी नाही जाऊ शकत. तर आमचा आहे ना सात आठ जणींचा ग्रुप झाला होता की ज्या तयार झाल्या त्या जाण्यासाठी. तर इतकी धमाल आली ना या राईडमध्ये, खरंच गेलात ना सगळ्या राईड म्हणजे फक्त स्वतःच्या हिमतीवरती करा, म्हणजे स्वतःत खरंच तेवढी ताकद असेल तरच करा, भीती वगैरे वाटत असेल तर करू नका. तिथे पकडायला वगैरे असतात, पण त्यांची भी म्हणजे इतकं जे जबर फिरवतात ना ते, तर हात वगैरे निसटला तर आपण पाण्यात पडू शकतो, पण रिस्की काहीच नाही आहे. त्यांनी ते सेफ्टीसाठी आपल्याला बेल्ट वगैरे लावलेले असतात, तर त्याच्यानंतर त्याच्यामुळे आपण ते बुडू वगैरे शकत तर नसतोच आणि ते आपल्याला म्हणजे त्यांच्या जबाबदारीवरतीच घेऊन जात असतात, त्याच्यामुळे घाबरण्याची काहीच गरज नाही आहे. तुम्हाला जर खरंच धाडस असेल तुमच्यात तर नक्की जावा, तुम्ही पाहू शकताय. आणि खरंच म्हणजे खूप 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 एन्जॉय केला आम्ही या ट्रिपला.
आणि असं म्हणतात काही गोष्टी शेअर करू नयेत, नजर लागती, पण आमची नेक्स्ट ट्रिपसुद्धा ठरलेली आहे का, तर ही ट्रिप इतकी छानपणे सक्सेस झालेली आहे, त्याच्यामुळे तर लवकरच समजेल आपली नेक्स्ट ट्रिप कुठे असणार आहे. आणि ही राईड आम्ही आहे ना दोन वेळा केलेली होती. आणि ट्रिपला जायचं म्हटलं ना तर सोबतच्या महिला ब भग भगिनी कशा पाहिजे नाहीत की खरंच फुल एन्जॉय केला पाहिजे नाही त्यांनी. आणि त्याचबरोबर माघारी आल्यानंतर आपल्यामुळे कोणाला काही त्रास होऊ नये याचीही म्हणजे काळजी ती घ्यावी लागते. आम्ही ट्रिपला जाताना अशाच प्लॅन करून ठराविकच महिला घेऊन गेलेलो होतो. तर मस्त एन्जॉय राईड करून आलो आणि सर्व जेवणाचा एन्जॉय करत आहेत. सर्वांनी घरून काही ना काही बनवून आणलेलं होतं. आणि ॲक्च्युली काय झालं, पूर्ण रात्र प्रवासात गेली.
आणि एक मिनटंही मी झोपले नाही. आणि सकाळी पण दगदग म्हणजे फिरणं वगैरे झालं त्याच्यामुळे. तर प्रवासात रात्रभर झोप नाही आहे, त्याच्यामुळे जेवण काही केले गेलेलं नाही आहे, खाऊच वाटलं नाही, घासच गिळवत नव्हता. त्याच्यामुळे एक ॲपल खाल्ला आणि शांत येऊन बसलेले आहे. आणि सर्व बच्चे कंपनी माझ्यापाशी आहे, यांना सांभाळायचं काम माझ्याकडे आले आता.
हाय, ते कसं बसले?
चला आता ड्रेस चेंज करायचा आणि प्रत्येकदा बीचवरती जायचे, मस्त एन्जॉय आणि धमाल करून टाकायची. आणि खूप छान राईड आणि बऱ्याच वेळा केलेलं, त्यामुळे मस्त वाटलं खरंच.
पहिल्यांदाच केलं ना, हा ना.
हा आणि हा अनुभव आहे ना खरंच फर्स्ट टाइम होता. दरवेळेस आला ना इतके चार्जेस त्यांचे असायचे. बहुतेक आता ऑफ सीझन आहे त्याच्यामुळे चार्जेस एकदम लो आहेत. एक एक राईड आम्हाला आहे ना त्यांनी फक्त दोनशे दोनशे रुपयात आणि जी दुसरी गाडीची राईड केली ती अडीचशे रुपयात त्यांनी करून दिलेली आहे. त्यामुळे चार्जेस खूपच रिझनेबल लावलेत त्यांनी. बीचमध्ये खूप इन एन्जॉय केला, पण खूप विकनेस आलेला आहे आणि छान अशी साडी वेअर केलेली आहे. चला आता परतीचा प्रवास.